अठरा पगड जाती धर्मातील लोक वाड्या वस्त्यांवर गुण्या गोविंदाने नांदत असताना अलीकडे आरक्षणाच्या लढ्यासाठी गरजवंत मराठा रस्त्यावर उतरला. सुरुवातीला सर्व जाती धर्मातील लोकांनी यासाठी पाठिंबा दिला. शेकडो आत्महत्या, मोर्चे होऊन सुद्धा प्रश्न मार्गी लागला नाही. अशावेळी राजकीय नेते मंडळींनी आपल्या स्वार्थासाठी ओबीसी व मराठा बांधवांमध्ये दरी निर्माण करायला सुरुवात केली. सत्तेमधील विरोधी पक्ष किंवा कोणताच राजकीय पक्ष यावर ठोस भूमिका घ्यायला तयार नाही. अशावेळी सर्वसामान्य मराठा पेटून उठल्यानंतर ओबीसी नेते मंडळी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून विरोधात आंदोलन करू लागली. त्यांना राजकारणातील आरक्षण जाईल याची भीती आहे, असे मत अरुण खरमाटे यांनी मांडले. शिक्षणात आणि नोकरीमध्ये गरजवंत मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. आम्हाला दहा वर्ष ती संधी द्यावी, परंतु मराठा समाजामध्ये सुधारणा झाल्यास आरक्षण काढून घ्यावे, पण आता गरज आहे त्यांना ते मिळावे. जातनिहाय जनगणना करावी व त्यांचा सांगोपांग अभ्यास करून ओबीसीमधून पन्नास टक्केच्या आतूनच टिकणारे आरक्षण देण्याचा निर्णय घ्यावा, असे मत मराठा आरक्षण संघर्ष सेवक राजेंद्र पाटील यांनी मांडले. प्रशांत भोसले यांनी कायदेशीर बाबी व त्रुटी समोर मांडल्या. या चर्चासत्राचे आयोजन युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीनं संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी आपुलकीच्या कट्ट्यावरती केले. यावेळी उत्तम लाड, रामहरी ठोंबरे, तानाजी पवार, चंद्रकांत टेके, रेखा पाटील, राजकुमार पेडणेकर, जितेंद्र भोसले, जयंत निरगुडे, बीबी साठे, माणिकराव नलवडे व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक, आवाज सांगली वृत्तपत्र.